नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत.
आणि ही रेकॉर्डिंग करणं तुला किती महाग पडेल ते लक्षात ठेव.
राजकीय महिलेचा टोल नाक्यावर राडा, अश्लील शिवीगाळ, महिला नेत्यांचाही उल्लेख. हा कसला माज? सोशल मीडियावर सवाल. टोळ नाक्यावर टोळ देणे म्हणजे अनेकांना कमीपणाचे वाटते. यात भुरटे दादा, गल्ली छाप पुढारी अशा मंडळींचा सहभाग अधिक असतो. टोळ नाक्यावरील रक्कम तशी किरकोळ असते, पण अनेकजण तेवढ्यासाठी परिचय, वशिले सांगत असतात. आपण अमुक तमुक आहोत अशा बतावण्या केल्या जातात. कुणी कुणी खोटी ओळखपत्र दाखवून 50-100 रुपये वाचविण्याचा खटाटोप करीत असतात. विविध टोळ नाक्यावर टोळ वसुलीच्या निमित्ताने भांडण होत असते, कधी कधी मारामाया होतात. काही दादा मंडळी तर टोळ नाक्याची तोडफोड करतात. टोळ कर्मचाऱ्यांना मारहाणही करतात. महाराष्ट्रात विविध टोळ नाक्यावर अशा घटना घडलेल्या आहेत, घडतही असतात. लाखो रुपयांची गाडी वापरतात, पण किरकोळ टोळ देण्यासाठी भल्याभल्यांच्या ओळखी सांगतात. आपले पद सांगत रुबाब दाखवत असतात. भुरट्या गुंडाचे एक वेळ ठीक आहे, गुंडगिरी करणे हेच त्याच्या रक्तात असते. राजकीय पदाधिकारी असल्याचे सांगूनही काही जण टोळ नाक्यावर हुज्जत घालतात. अशा मंडळींना सोडणे हे काही नियमात नाही. किरकोळ रक्कम वाचविण्यासाठी टोळ नाक्यावर काय घडेल याचाही नेम नाही. गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर एका महिलेचा असाच एक व्हिडिओ व्हायरल होऊ लागला आहे. महिला असूनही अत्यंत अश्लील शिवीगाळ ही महिला करीत आहे. सदर महिला ही राजकीय पक्षाची कुणी पदाधिकारी असावी असे तिच्या बोलण्यावरून दिसत आहे. महिला असूनही सगळे संकेत बाजूला ठेवत तिने वापरलेली भाषा, अश्लील शब्द ऐकायलाही नको वाटतात. आम्ही तुम्हाला ते ऐकवूही शकत नाही. ही महिला मात्र अशा सगळ्या शब्दांचा वापर करीत आहे आणि वर वरिष्ठ महिला नेत्यांचीही नावे घेत आहे. यात या महिलेने भाजप नेत्या चित्रा वाघ तसेच रुपाली पाटील यांच्याही नावांचा उल्लेख केला आहे. सोशल मीडियावरील हा व्हिडिओ पाहून लोक संताप व्यक्त करू लागले आहेत. हा कसला माज, असा सवालही लोक विचारू लागले आहेत. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी मात्र या महिलेला आपण ओळखत नसल्याचे म्हटले आहे. ही बाई कोण मला माहीत नाही. मी या बाईला ओळखही नाही. या बाई आमच्या पक्षाच्या पदाधिकारी अथवा कार्यकर्ता नाही आणि माझी समर्थक असण्याचा तर प्रश्नच नाही. यासंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या व्हिडिओतील महिलेला शोधून तिच्यावर तात्काळ कारवाई करावी, असेही चित्रा वाघ यांनी म्हटले आहे.
नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा.